तहसीलदार बदलताच रेती चोरीच्या कारवाया पुन्हा सुरू, पण यावेळी महसूल प्रशासन सज्ज होतं आणि अर्ध्या रात्रीच नदीच्या पात्रात उतरून एक ट्रॅक्टर पकडून वाळू तस्कराच्या पायाखालची जमीनच सरकवली. नायब तहसीलदार कैलास जेठे आणि महिला तलाठीच्या धाडसी कारवाईने पुन्हा एकदा दाखवून दिलंय, कायदा झोपलेला नसतो.
माहूर तालुक्यातील गोकुळ येथील धक्कादायक माहिती समोर आली आहे. 1 जून रोजी अर्ध्या रात्रीच्या सुमारास नदीपात्रातून ट्रॅक्टरच्या सहाय्याने वाळू चोरी करून वाहतूक करण्याचा प्रयत्न महसूल प्रशासनाने हाणून पाडला. गोपनीय माहितीच्या आधारे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि सहाय्यक जिल्हाधिकारी झेनित चंद्र दोंतुला यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार कैलास जेठे उर्फ महाकाल यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. महिला तलाठी ज्योती दुर्योधन, मंडळ अधिकारी शंकर चंदनकर, तलाठी अभिजित कुडमते, CP Babar, Sahebrao Gawande, कोतवाल सागर हिवाडे, दीपक लोखंडे, लक्ष्मण मेश्राम, विष्णू देवारे यांनी पाण्याचा अंदाज घेत नदीपात्रात उतरून ट्रॅक्टरला पकडलं. हा ट्रॅक्टर पाण्यातून वाळू भरून काढला जात असताना तो रंगेहात पकडण्यात आला आणि थेट तहसील कार्यालयात जमा करण्यात आला. नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की तालुक्यात कोठेही रेती तस्करी आढळल्यास थेट कारवाई केली जाईल. तर महिला तलाठी ज्योती दुर्योधन यांनी देखील त्यांच्या कार्यक्षेत्रात अवैध वाळू तस्करी अजिबात खपवून घेतली जाणार नाही असा इशारा दिला.
माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, तसेच SDO साहेब, उपविभागीय अधिकारी माननीय जे धुंतुला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कैलास जेठे सर, नायब तहसीलदार यांच्या म्हणजे सहयोगाने आम्ही गोकुळनगर येथील अवैध वाहतूक करणारे रेती, उत्खनन करणारी रेती पकडली. तर ते राणी धानोऱ्याला जाऊन आम्ही प्लॅन एक्झिक्यूट केला. प्लॅनमध्ये तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांचं म्हणजे रेतीचे ट्रॅक्टर येण्याची वाट बघितली. नंतर आम्ही ट्रॅक्टर त्यांचे पकडले आणि मग इकडे गाव तहसीलला लावण्यात आले. आता पुढील कारवाई करण्यात येत आहे.
महसूल विभाग आता सज्ज झाले आहेत आणि वाळू तस्करांना कोणतीही सूट न दिल्याचा इशारा प्रशासनाने दिलाय. अर्ध्या रात्री पाण्यात उतरण्याची ही धाडसी कारवाई महसूल कर्मचाऱ्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देते. येणाऱ्या काळातही अशा अवैध वाळू तस्करी विरोधात कारवाया सुरूच राहतील हे स्पष्ट आहे.